नाशिक रोड येथील मनपा शाळा क्रमांक 58 सिन्नरफाटा येथे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अर्धाकृती पुतळा असून तिथे ज्येष्ठ नागरिक आणि क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ नाशिक रोडच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला.
ही या ठिकाणी होती आणि त्या दोघींनी मिळून त्यांनी शिक्षणाचा पाया रचला, म्हणून या देशामध्ये आज स्त्रीला जे महत्व दिलेलं आहे आणि स्त्रीला जे स्वातंत्र्य आहे ते केवळ या ठिकाणी महात्मा फुले आणि माते सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आहे. आणि म्हणून या ठिकाणी खंत या ठिकाणी वाटते की आजही या ठिकाणी या देशामध्ये एवढा मोठा महात्मा झाला आणि त्या महात्माला या ठिकाणी या देशामध्ये भारतरत्न अजून या देशामध्ये मिळालेलं नाही, याचं निश्चित या ठिकाणी आपल्याला खंत आहे. कारण या देशामध्ये काम करणाऱ्या जर अशा थोर महात्मा महापुरुषांना आपण या ठिकाणी स्मरण करत असताना आजही मनुवाद्यांचा पगडा या ठिकाणी त्या विचारांवरती अजूनही ठाम आहे. तुम्ही आता बघितलं असेल की आज या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंवर सिनेमा प्रदर्शित होणार होता, तो प्रदर्शित या ठिकाणी अखिल भारतीय ब्राह्मण समाज महाराष्ट्राचा तो आनंद दवे म्हणून जो अध्यक्ष आहे त्यांनी या ठिकाणी ते आजचं रिलीज होणारा पिक्चर या ठिकाणी त्यांनी थांबवलेला आहे.
या प्रसंगी लक्ष्मण भडके, दिलीप गीते, शिवाजी महाजन, संतोष गाडेकर, प्रदीप गाडेकर, विशाल गाडेकर, अनिल गाडेकर, जगदीश रैदाळे, बबलू गाडेकर, मंगेश गीते, विकास गीते, माळी समाजाचे नेते, नगरसेवक आणि मंडळाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.